नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 7 जानेवारी, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा जाफराबादी म्हैस बाजार दाखवतोय. तर मित्रांनो, आज बाजारामध्ये मीना मार्केटमध्ये मित्रांनो 3 लाख, 2 लाख, 2.5 लाख अशा किमतीच्या मोठ्या मोठ्या म्हशी आलेल्या आहेत. एकच नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहे मित्रांनो आणि लाईव्ह व्यवहार पण इथं झालेला आहे त्या म्हशींचा. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर म्हशी बघा मित्रांनो तुम्ही, इथं फक्त तुम्हाला जाफराबादी जातीच्या म्हशी बघायला भेटणार आहे. मुरा वगैरे ज्या म्हशी आहेत मित्रांनो या बाजारामध्ये येत नाही, येतात पण काही मोजक्या म्हशी येतात मित्रांनो, तर नाही सारख्याच असतात. तर जास्त करून इथं गुजरात साईडच्या जाफराबादी जातीच्या म्हशी आलेल्या असतात. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग तुम्हाला आपण लाईव्ह व्यवहार पण दाखवतो. तर मित्रांनो, आज मीना बाजारात ही म्हैस मागितली गेलेली आहे, व्यवहार चालू होता इथं. कुठले तुम्ही?
चिंचखेडा, चिंचखेडा, जामण्या चिंचखेडा.
जामणी चिंचखेडचं. काय नाव आपलं?
राम रमेश पाटील.
कितीला मागितली म्हैस?
2.40.
2.40ला मागितली. व्यापारीने किती सांगितले आता तुम्हाला?
3.5 लाख.
3.5 लाखच सांगताय तरी. तर मित्रांनो 2.40ला म्हैस मागितली गेलेली आहे. मीना बाजारामध्ये म्हैस आलेली आहे. म्हैस बघा मित्रांनो तुम्ही, हत्ती सारखी म्हैस आहे.
बघा, 30 लिटर दूध देंगे, 30 लिटर.
किती लिटर दूध देगी?
हाँ
जो 2.40 की.
नहीं
2.40 की.
मग काय होंगे फायनल?
बोलो।
काय रे तामणार आहे.
थोड़ा
बोला तुम फायनल काय?
म्हैस बघा मित्रांनो तुम्ही, काय जबरदस्त म्हैस आहे.
फुल सरी की हाथी सरी की देखो क्वालिटी, क्वालिटी देखो भैंस की।
हाथी सरीकी. कौन से जंगल की खरीदी भाई आप?
पोरबंदर गांधी जी के गाँव।
पोरबंदर जंगल की खरीदी. ऐसा क्या?
हाँ,
अरे वाह.
नंबर 99 75 75 62 71।
क्या नाम अपना?
नासिर भाई।
हमेशा भैंस आते क्या अपन?
हमेशा कायम नहीं रहते,
कहाँ तक अपेक्षा अपनी?
कर लेंगे आगे पीछे करके।
आगे पीछे करके कर लेंगे.
3.51 बोला.
3.51 बोल रहे.
क्वालिटी तिकडे होती.
तर म्हशी बघा मित्रांनो आणि म्हशींची क्वालिटी बघा, जबरदस्त क्वालिटीच्या म्हशी आणलेल्या आहे. आता समोर या म्हशीचा व्यवहार झालेला आहे. इसका हो गया क्या?
हाँ हो दोनों तो हैदराबाद जा रही, हैदराबाद।
ये दोनों हैदराबाद जा रही है. इसका कितने में हुआ?
दोनों जोड़ा हुआ 4.5 लाख का।
जोड़े में कितने का में हुआ? 4.5 लाख का. वो बडी भैंस और आहे.
ये दोनों
बरोबर. तर मित्रांनो ती मोठी म्हैस होती ती आणि एक म्हैस 4.5 लाखमध्ये व्यवहार झालेला आहे. बघा मित्रांनो म्हशी हैदराबाद जा रही है क्या?
हैदराबाद, हैदराबाद।
हैदराबाद. शेठ अपने पास ऐसा ही क्वालिटी का माल मिल ये भारी भैंस अपनी है क्या?
ऐसी क्वालिटी का माल आता है वो भी है ना, और वैसे भारी भारी है सब अपनी है वो। हाँ ऐसी क्वालिटी का कायम आता।
तर मित्रांनो, हे बघा, क्वालिटी बघा. तुम्हाला शेटचा नंबर दिलेला आहे. अशीच क्वालिटी तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे. आता 4.5 लाखमध्ये दिले मित्रांनो. आपले जामनेरचे होते मित्रांनो, आपले सबस्क्रायबर होते. त्यांनी 2,40,000ला एकच म्हैस मागितली होती, तर त्यांनी दिली नाही, पण शेवटी त्यांनी 4.5 लाखला तो जोडा दिलेला आहे. तर मित्रांनो, आता बघायचा बाजार बघा तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. तर इथं जबरदस्त क्वालिटीच्या म्हशी आलेल्या असतात मित्रांनो. जाफराबादी जातीच्या 3-3, 4-4 लाखच्या किमतीच्या म्हशी आलेल्या असतात. अपनी दावन है क्या शेठ?
ये अपनी है.
एक अपनी है क्या?
ये सब अपनी पूरी.
सर अपनी, ये पूरी दावन अपनी है क्या? क्या नाम तुम्हारा?
फैसल भाई.
फैजल. कहाँ की खरीदी भैया? कौन से जंगल का माल है?
ये देवभूमि द्वारका.
जी, द्वारका का माल है क्या?
द्वारका.
जनी के गाभन है?
दो जनेली है और पांच गाभन है.
पांच गाभन है. इसका क्या प्राइस है?
इसका शेवट 90,000 रुपये.
इसका 90,000 है.
दिखा दे, ढंग से दिखाओ जरा शेवट. दिखाओ, सही तरीके दिखा दे जरा.
तर मित्रांनो, द्यायची किंमत सांगितली त्यांनी 90,000 रुपये. और ये वाली भैया?
हाँ?
इस वाली?
इसका वो शेवट 90,000 रुपये.
इसका भी शेवट 7 महीने की गाभन है.
7 महीने की गाभन है.
इसको कितना दूध है?
सब बड़ी बड़ी भैंसी है. इसको 6.5 लीटर दूध है.
एक टाइम का?
6, 6.5 लीटर.
बरोबर. हमेशा बेच रहे थे अपने पास?
अपने पास एक एक ही भाव बोलते हैं, सीधा.
सीधा है.
सीधा, फेंका बाकी नहीं बोलते, 2 लाख, 2.5 लाख नहीं.
हाँ, ऐसा नहीं बोलते, सीधा एक ही भाव बोल देते.
नहीं बोलते, सीधे एक ही भाव, कस्टमर को पकड़ने का.
बरोबर बरोबर. और ये थोड़ा अलग भाव है इनका?
वो बड़ी बड़ी भैंसे है वो.
वो बड़ी भैंस है क्या? वो लाख के ऊपर वाले होंगे? वो लाख के ऊपर आहे. बरं, तर मित्रांनो, यांच्याकडं 90,000, लाख अशा किमतीच्या म्हशी आहेत. लाखच्या खालच्या पण आहेत, लाखच्या वरच्या पण आहेत. नंबर आहे का कॉन्टॅक्ट नंबर?
हाँ, कॉन्टैक्ट नंबर 9518 781146.
कॉन्टॅक्ट नंबर आहे तुम्हाला? चलेगा भैया. तर मित्रांनो, तुम्हाला म्हशी दाखवून देतो मी. त्यांच्याकडे लाख रुपयाच्या पण आहेत आणि 90,000च्या पण आहे. प्रत्येक रेंजची म्हैस आहे मित्रांनो त्यांच्याकडं. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल, संपर्क करा. बाजार बघा मित्रांनो तुम्ही, फुलाचा बाजार भरलेला आहे. आता ते काही व्यापारी बोलले मित्रांनो, तर आपण बाकीच्या सारखी फेकाफेकी करत नाही. हे बघा मित्रांनो बाजार तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. बघा मित्रांनो बाजार.
निकल जाएगी, चल उधर ही चल आया चले.
हाँ, इधर से ले लो.
क्या तेरा
म्हशी बघा मित्रांनो.
नहीं बस.
ये गाभन है क्या भैया?
हाँ, गावन है.
कितना दिन बाकी इसको अभी?
8-10 दिन बाकी है, 10 दिन लेगी.
और 10 दिन लेगी?
हाँ, 10 दिन लेगी भाई अभी.
और 10 दिन लेगी. क्या भाव है भाई इसका?
2.20 बोले भाई.
2.20 बोल रहे हैं क्या?
हाँ. 2,20,000 बोले थे.
2.20 बोल रहे हैं?
हाँ.
मांगी क्या किसी ने?
हाँ, मंगी 1.60 की.
1.60 की मंगाई क्या? क्या नाम है तुम्हारा?
रोज.
फिरोज भाई. म्हैस बघा मित्रांनो तुम्ही, एक नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहे आजच्या बाजारामध्ये. नंबर है तुम्हारा?
है.
नंबर है तो बोलो.
लंबा, हाँ. 901611 या 7363.
पूरी दावन अपनी?
हाँ, अपनी है भाई.
हमेशा भैंस रहती है अपने पास?
है, हमेशा.
हमेशा. चलेगा चलेगा. तर मित्रांनो, बघा तुम्ही आता नेहमी त्यांच्याकडे म्हशी असतात, पूर्ण दावण त्यांची. इथं समोर व्यवहार चालू आहे म्हशीचा. दावण बघा मित्रांनो. इथं फक्त तुम्हाला जाफराबादी जातीच्या म्हशी बघायला भेटतील. आता आपल्या खानदेश भागात मित्रांनो मुरा म्हशी तुम्हाला जास्त करून बघायलाच भेटणार नाही. जास्त करून ओनली आपल्याकडे जाफराबादीच चालते.